नवीन मैदानात आणलं, मैदान बघायला पहिल्यांदा आणता त्यावेळेला ठिकाणी त्याला चांगलं वाटतं, दुसऱ्यांदा त्याला सवय लागती, तो जायच्या आधीच तो जातोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 50 सुटला आणि 50चा रणसंग्राम चालू आहे. बारक्याशा झिनगाटात भुरंगाटात गाड्या पळतायत, बिचारे मुख्य चित्राप पळतायत फक्त मालकाच्या नावासाठी. सुंदर अशी लढत चालू आहे 6 गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी 2 गाड्यात लढत झाली. आड्याल होते मुळीकवाडीकर आणि पड्याल होते करंजे पुलकर. दोघा सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. येऊ द्या 60 वाले गाड्या आता ना, 60चे बैलगाडी मला गाड्या येऊ द्या. येऊ द्या 60 वाले गाड्या, पटपट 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 गाड्या आणि शेवटचा 70 या मैदानातला गाड्या झोपायला घ्या. उचला पाय उचला, मागा उघडी झाली, घ्या आपापल्या तासानं. गाडी क्रमांक 50 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी चंद्रसेन प्रसन्न सानवी आकाश मुळीकवाडी लक्षा फॅन्स क्लब होळ या गाडीचा 1 नंबर आला.
ना ना.
विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. होळकर बैलाची नावं सांगून जा. रुद्राबर कोण पडलं बघा, नावं सांगा. रुद्रा आणि बिच्छू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. काका लय दिवसातनं दर्शन. उचला पाय उचला. 60 वाले गाड्या आता आणि 70 या मैदानातला शेवटचा गट. गाड्या झुपायला घ्या.